नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज शेतामध्ये आलेलो आहे. तर हा डेली ब्लॉग असेल माझा. यूट्यूब चॅनल क्रिएट करण्याच्या मागचं एकच कारण आहे की मी तुम्हाला खेड्यातील लाईफ, ठीक आहे, शेतातील लाईफ म्हणजे काय असतं, दिनचर्या शेतातली, शेतकऱ्यांची किती अडचणीला सामोरं जावं लागतं, काय अडचणी फेस होतात त्यांना शेती वगैरे करत असताना. ॲक्च्युली मी पण शेतकरीच आहे, पण मी ॲक्च्युली शेतामध्ये काम करत नाही. तुमची कमेंट मी अपेक्षित करू शकेल भविष्यात की तू फक्त व्हिडिओज काढतो, शेतामध्ये काम करताना वगैरे दिसत नाही वगैरे असं काही. शेतकऱ्याचाच मुलगा आहे मी, पण वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मला जास्त टाईम नाही भेटू शकत शेतामध्ये वगैरे काही. पण जर गरज असतील तर मी आणीबाणीच्या टायमाला सुद्धा शेतामध्ये कामाला हातभार लावतो. पण फुल टाईम माझं दुसरं काम असल्यामुळे शेतामध्ये काम मी नाही करत मोस्टली. पण शेतात शेतकरी शेतातच नाळ जोडलेली आहे, खेड्यापाड्यात राहिलेलो आहे, प्राथमिक शिक्षण शेतामध्ये झालेले आहे आणि फक्त उच्च माध्यमिक शिक्षणासाठी शेताचं म्हणजे गावाच्या बाहेर गेल्यामुळं नंतर जॉब वगैरे लागणं हे ते ह्या प्रोसेस झाल्या सगळ्या. त्यामुळं मी शेतीचा तेवढा हिस्सा नाही आहे, पण मला माहिती आहे शेतातल्या अडचणी काय असतात काय नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पावसाने जास्त जोर धरल्यामुळं पिकांचं नुकसान होते वगैरे, मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. पण सुदैवानं 2 दिवसापासून पाऊस उघडला आहे आणि थोडं आता शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे, कारण नुकसान होण्याचे चान्सेस भरपूर होते. आता सध्या उन्हामुळं वगैरे परत एकदा पिकांना थोडा ऑक्सिजन मिळाल्यासारखा झाला आहे, कारण सोयाबीनचं वगैरे खूप जागी नुकसान झाले पावसामुळे वगैरे, कापसाची बोंडं पण खराब होत होती, हे सर्व गोष्टी होत होत्या. आणि पण लास्टच्या 2-3 दिवसापासून थोडं उन्हाचं प्रमाण वाढले, ऊन पडले, पाऊस पण उघडला आहे, पाऊस पण नाही, त्यामुळे सध्या परिस्थिती चांगली आहे. बघू शकता कापूस वगैरे लावलेला आहे शेतामध्ये, काही दुसऱ्या शेतामध्ये सोयाबीन पण आहे. सोयाबीन येईल आता काढायला, काही थोड्या हिरव्या शेंगा असल्यामुळे सोयाबीन आणखीन काढलेलं नाही आहे. तर सांगत होतो की व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं की खेड्यातली लाईफ काय असते, लोक जास्त शहराकडे चला शहराकडे चला, लोकांचा हा हट्ट असतो की शहरात चांगली लाईफ आहे वगैरे हे ते. पैशाच्या मानानं बघताल तर पैसा खूप आहे शहरामध्ये, मी पण शहरामध्ये राहिलेलो खूप वर्ष. पण समाधानाच्या मानानं बघताल, तब्येतीच्या मानानं वगैरे, तर मी कधी पण खेडं प्रेफर करेल. अडचणी तर सर्वच गोष्टीमध्ये असतात, पण खेड्यातली एक खासियत अशी आहे की तुम्ही जर शेती वगैरे करत असाल किंवा खेड्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला एक समाधानानं राहण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण कॉम्पिटिशन खूप कमी असतं. हेवे दावे किंवा ह्याच्यापेक्षा मला जास्त करायचं किंवा ह्याला कसं मागं टाकायची ही मानसिकता खूप कमी असते खेड्यापाड्यामध्ये, विशेषतः शेती करणारे लोक वगैरे किंवा कोणी पण असो खेड्यामध्ये. आणि वातावरणाच्या बाबतीत म्हणताल तर एकदम फ्रेश हवा असते, ऑक्सिजन पुरेसा मिळतो, पोल्युशन नसतं. रस्त्यांचा विचार करताल तर रस्त्यांचा बद्दल पण मी एक व्हिडिओ टाकला. रस्त्यांची परिस्थिती खूपच सध्या एवढी चांगली नाही आहे खेड्यापाड्यात, जी की अपेक्षित आहे होणं, जी नाही झालेली आणखीन चांगली, त्या गोष्टी पण होतील. शिक्षणाचा टक्का वाढतोय, लोकांना कळते महत्त्व की आपल्या एका मतदाना पाईपलाईनमध्ये आहेत आणि काही दिवसानं सर्वच गावातील रस्त्यांचं प्रमाण चांगले रस्ते होतील, चांगलं कन्स्ट्रक्शन होईल अशी अपेक्षा करू आपण आणि ते होईलच. कारण आता प्रत्येकजण खेड्यापाड्यातसुद्धा त्यांना कळतंय की आपल्या मतदानामध्ये किती पॉवर आहे ते. किती सारे बोंड वगैरे लागलेले आहेत, खूप चांगला कापसाला माल वगैरे लागलेला आहे, म्हणजे पाते फुलं वगैरे हे सर्व खूप चांगली जोपासना झाली आहे कापसाची. खूप मेहनत घेतल्यानंतर ही गोष्ट होत असते मित्रांनो. आता जे शेतामध्ये काम करतात, जे लोक खेड्यातून व्हिडिओ पाहतायत किंवा शेतकरी लोक पाहतायत त्यांना तर ह्या गोष्टीची जाणीव होते, त्यांना एक्स्ट्रा सांगायची काही गरज नाही. पण ज्या लोकांना माहीत नाही आहे की किंवा दुर्लक्ष करतात त्याला कापूस म्हणतात. कापसाची बोंड आहेत, एका झाडाला जेवढे जास्त बोंड कापसाचे असतील तेवढे जास्त कापसाचं उत्पन्न निघत असतं. ही माहिती खास करून शहरातल्या लोकांसाठी आहे की जे नजरअंदाज करत असतात की खेड्यातली लाईफ काय नाही, ही शहरातल्या लोकांवरच डिपेंड असते किंवा देशाचा आर्थिक जो रिव्हेन्यू आहे सगळा त्याद्वारे शेतकऱ्यांना मदत झाल्यानंतर त्यांना या गोष्टी करतायत. ही गोष्ट चुकीची आहे. शेतकऱ्यांनी मेहनत केल्यानंतरच तुम्हाला ह्या सर्व गोष्ट बघायला मिळतात, कारण शेतकरी हा खूप राब राब राबत असतो, खूप मेहनत घेत असतो शेतकरी, त्यानंतरच ह्या सर्व गोष्टी सर्व देशभर किंवा सर्व जगामध्ये मिळत असतात सर्वांना. शेतकऱ्याचा देश असं भारताला म्हटलेलं आहे पहिल्यापासून. तर माझं तरी असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कधीच उपेक्षित ठेवू नये सरकारनं किंवा कोणत्याच देशातल्या सरकारनं, कारण जेवढी मेहनत शेतकरी घेतो तेवढी कदाचित मला तरी नाही वाटत. आता मी पण शहरामध्ये राहिलेलो आहे, बघितलेलं आहेत मी, प्रत्येक फील्डचे माझे मित्र आहेत, पण मेहनत जी आहे शेतकऱ्यांची ती खूप प्रामाणिक आहे. बाकीच्या फील्डमध्ये प्रामाणिक मेहनत असेल असं नाही आहे, त्याला काही दुमत नसणार आहे, पण ही मेहनत खूप कष्टाची आहे. आणि विशेष म्हणजे इतकी मेहनत केल्यानंतर जर पाऊस पडत असेल, आता हा खूप चांगला माल लागलेला आहे कापसाला किंवा कोणत्या पण पिकाला सध्या भरघोस माल लागलेला आहे. सोयाबीन असो, कापूस असो, ऊस असो, सर्व गोष्टींना चांगल्या प्रकारे उपजत होत आहे. पण हे सर्व होत असताना जर मध्येच पाऊस पडला, निसर्गाने त्याचं वेगळं स्वरूप दाखवलं, पाऊस पडलं, गारा पडल्या किंवा वादळं आली, तर हे पिकं खराब होतात आणि याचं नायनाटसुद्धा होऊ शकतो. अशा वेळेस शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यावेळेस शेतकऱ्यांना येते किती नुकसान भरपाई जे 10 लाखाचा माल आहे तिथे 1-2 लाख रुपये जास्तीत जास्त तुम्हाला नुकसान भरपाई येण्याची शक्यता असते, तेवढी पण येत नाही. तर ती नुकसान भरपाई खूपच किरकोळ आहे, त्यामुळे शेतकरी होरपळला जातो आणि त्यामुळे भारतातील शेतकरी जास्त विकसित नाही आहे. त्याला एकच कारण आहे की जे शासनाचं जे अनुदान वगैरे ते ज्या गोष्टी येत राहतात त्या किरकोळ आहेत. अशा वेळेस जे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं नुकसान होतं ते दुसऱ्या क्षेत्रामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे होत नाही नुकसान, आणि त्यांना मग त्या अनुदानाची किंवा नुकसान भरपाईची गरज नसते, पण शेतकऱ्यांना असते मित्रांनो. तर नुकसान भरपाईची वेळच येऊ नये त्यासाठी सरकारनं असे काही नियम घालून द्यायला पाहिजे किंवा त्यांचं असं काही मॅनेजमेंट असलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून त्यांना नुकसान होणार नाही कोणत्या पिकांसाठी. आता नैसर्गिक म्हणताल तर त्याला सरकारसुद्धा काही करू शकत नाही, पण जर तुम्ही आहे त्या जेव्हा नैसर्गिक नुकसान होत नाही, ठीक आहे, जेव्हा तुमची पिकं चांगली असतात तेव्हा पिकांना तुम्ही चांगला भाव देणं किंवा हमी भाव देणं पिकांना हे खूप महत्त्वाचं असतं. तेव्हा शेतकरी राजा सुखावला जाईल. आणि शेतकरी राजा जर सुखावला किंवा शेतकरी राजाला हमी भावात तुम्ही जर सर्व मोबदला दिला पिकांचा, तर कधी शेतकरी वर्ग हा उपेक्षित राहणार नाही आणि त्यासोबतच देशाच्या आर्थिक बाजूला सुद्धा हातभार लागेल, देश विकसित होईल. ह्या गोष्टी सर्व डिपेंडेंट आहेत शेतकऱ्यावर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं की मी शेतामध्ये फेरफटका मारत असताना मला तुम्हाला ही गोष्ट सांगावीशी वाटली की शेती करणं हे सोपं नाही आहे, खेड्यापाड्यात राहणंसुद्धा सोपं नाही आहे, पण तेवढं पण म्हणजे हे नाही आहे की कठीण नाही आहे. सगळीकडेच सर्व समस्या असतात, पण प्लस पॉईंट हा खेड्यापाड्यात किंवा शेती करण्यात किंवा गावाकडे राहण्यात एकच आहे की तुम्ही समाधानाने आणि एक विदाऊट टेन्शन किंवा दडपणाने नाही तुम्ही राहणार, तुम्ही नेहमी स्वच्छंद राहणार इथे. कारण बघू शकता निसर्ग खूप सुंदर असतो खेड्यापाड्यात आणि एकदम मोकळी हवा असते. त्यामुळं मी तरी प्रेफर करेल की जास्तीत जास्त दिवस मी खेड्यातच राहावं किंवा शेतीच्या सानिध्यात राहावं, कारण मला आवडतं ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.